नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यांच्या संदर्भात GR या तारखेला निर्गमित. आजचे नवे अपडेट दिनांक 16 जून 2025. बातमीचे शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी महागाई भत्ता वाढीचा शासन निर्णय बाबत जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महागाई भत्त्याच्या बाबतीत संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. कर्मचाऱ्यांना या दिवशी मिळणार महागाई भत्ता GR निर्गमित होणार. चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून महागाई भत्त्याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण आज दिनांक 16 जून 2025 चे अपडेट ते पुढील ब्रेकिंग न्यूजच्या स्पष्टीकरणाच्या द्वारे स्पष्ट करत आहोत. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी महत्त्वाची, आनंदाची, कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट समोर आले आहे. सध्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता प्रतीक्षेत आहे आणि याच महागाई भत्ता वाढीच्या बाबतीत एक नवीन माहिती हाताला लागली आहे. खरे तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मार्च महिन्यामध्येच सुधारित करण्यात आला. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% 55% इतका करण्याचा निर्णय हा मार्च महिन्यात घेण्यात आला. म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता बद्दल 2% वाढवण्यात आला आहे. ही वाढ जानेवारी पासून लागू करण्यात आली आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीच्या नंतर महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय म्हणजे केंद्र सरकारचे असणारे कर्मचारी सेवेतील अधिकाऱ्यांचा कर्मचाऱ्यांचा भत्ता सुद्धा वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे महाराष्ट्र राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार हा मोठा सवाल उपस्थित होतो आणि हा एक मोठा सवाल असल्यामुळे या सवालाकडे लक्ष देणे आज महत्त्वाचे असल्यामुळे आपण याबाबत माहिती देत आहोत. आणि याबाबत एक नवीन माहिती समोर येत आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार या महिन्याच्या अखेरपर्यंत, जून अखेरपर्यंत राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याबाबत GR प्रत्यक्षात निघण्याची शक्यता आहे. प्राप्त झालेल्या बातमीनुसार केंद्रीय मंत्रिमंडळाच्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा भत्ता 2% वाढवला जाणार आहे. सध्या कर्मचाऱ्यांना 53% भत्ता मिळत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिनांक 24 जून 2025 रोजी निर्णय होईल असे मीडिया रिपोर्टद्वारे स्पष्ट केले जात आहे व संबंधित GR दुसऱ्या दिवशी निर्गमित केला जाईल. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना ते 53% दराने महागाई भत्ता देतात, मात्र आता हा महागाई भत्ता 55% होणार असून याबाबतचा निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात 1 किंवा 2 दिवस मागे पुढे होऊन जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात याबाबत GR 100% निर्गमित होईल असा दावा मीडिया रिपोर्टद्वारे करण्यात आला. राज्य कर्मचारी आणि पेन्शन धारकांच्या दोघांच्या संदर्भात निर्णय निर्गमित होणार आहे. तथापि याबाबतची माहिती अजूनही स्पष्टपणे समोर आली नाही. त्यामुळे खरंच या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत याबाबतचा GR निघणार का हे खरे पाहण्यासारखे आहे. दरम्यान राज्य सरकारच्या महागाई कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्याच्या धर्तीवर 53% 55% होणार हे त्रिकाळबाधित सत्य असून याबाबत शासन निर्णय घेत नाही. का घेत नाही हा प्रश्न निर्माण झाला आहे आणि म्हणून अनेकांनी प्रश्न विचारल्यानंतर मीडिया रिपोर्टद्वारे जून महिन्याच्या शेवटी निघण्याची शक्यता आहे असे वर्तवली जात आहे. महत्वाची बाब अशी आहे की महागाई भत्ता वाढ जानेवारी 2025 पासून लागू असणार आहे. त्यामुळे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या 5 महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा दिली जाणार आहे. जून महिन्याच्या वेतन सोबत महागाई भत्ता वाढ आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ राज्य कर्मचाऱ्यांना मिळेल अशी अपेक्षा आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.